नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अलीकडेच देशाने 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून सविस्तर भाषण केलं. 103 मिनिटाचं भाषण. या भाषणामध्ये नरेंद्र मोदी सेमीकंडक्टरवर बोलले, स्वदेशीवर बोलले, स्वदेशी लढाऊ विमानांबद्दल बोलले, या लढाऊ विमानांमध्ये स्वदेशी इंजिन हवी या विषयावर बोलले, शेतकरी हिताच्या मुद्द्यावर त्यांनी बराच वेळ विवेचन केलं. आणि त्या दिवशी Marathi मीडिया हे सगळं सोडून चर्चा करत होता ठाकरे ब्रँडची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार याबाबत पतपेढीच्या निवडणुकीबद्दल चर्चा सुरू होती. जणू हे दोघं 2006पर्यंत एकत्र असताना त्यांनी महाराष्ट्र चंद्रापर्यंत नेऊन ठेवण्याची तयारी केली होती. परंतु एक दिवस अचानक राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी स्वतःचा पक्ष काढला आणि त्यामुळे हे सगळं राहून गेलं. बेस्टच्या पतपेढीची निवडणूक या दोघांनी एकत्र येऊन लढली आणि दोघांचा धुवा उडाला, 0 जागा मिळाल्या. आणि यामुळे सर्वात जास्त जर शोककळा कोणावर पसरली असेल तर ती Marathi मीडियावर पसरली आहे. Best employees cooperative credit society या पतसंस्थेची एक निवडणूक होती आणि याच्यासाठी मनसे आणि उबाठा शिवसेना हे पक्ष एकत्र आले. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन उत्कर्ष पॅनलची स्थापना केली आणि ही निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांच्या पॅनलचा अक्षरशः धुवा उडाला, 0 जागा मिळाल्या. आपण मनसेला थोडा वेळ बाजूला ठेवू, कारण मनसेने महानगरपालिकेची सत्ता कधीच उपभोगली नाही. परंतु ज्या ठाकरे यांच्या हातामध्ये महानगरपालिका आणि बेस्टची 25 वर्ष सत्ता होती त्यांच्यासाठी हे अत्यंत लाजीरवाणं असं आहे. पराभवानंतर या दोन्ही पक्षांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यामध्ये ही निवडणूक अत्यंत छोटीशी होती, क्षुल्लकशी होती, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दोन्ही पक्षाच्या नेत्याकडून आल्या. परंतु क्षुल्लक आणि छोटीशी निवडणूकसुद्धा या दोघांना एकत्र येऊन जिंकता आली नाही, हे सत्य आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोत बदलणार, महाराष्ट्रामध्ये एक नवी राजकीय महाशक्ती निर्माण होणार असा आशावाद जनतेच्या मनामध्ये असो वा नसो, परंतु चॅनलवाल्यांच्या मनामध्ये मात्र निश्चितपणे होता. महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने भाषेच्या संदर्भात आणलेला एक GR मागे घेतला आणि त्याच्यानंतर मनसे आणि उबाठा यांनी एकत्र येऊन एका विजयी मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्या मेळाव्यापासून महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडचे ढोल बडवले जात आहेत. 5 जुलै रोजी वरळीतील एका डोममध्ये या विजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या विजय मेळाव्यासाठी Marathi मीडियाने प्रचंड मोठी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला होता. जणू आजच दसरा आज दिवाळी अशा प्रकारचा माहोल बनवण्यात येत होता. एका वृत्तवाहिनीने तर कमाल केली, त्यांची रिपोर्टर घरातून बाहेर पडल्यापासून जो काही माहोल आहे तो टिपण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावर कसा आनंद आहे, कसा उत्साह आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होता. क्षणाक्षणाचा अपडेट दाखवण्याचा प्रयत्न होता. जणू भारत चांद्रयान 4 लॉन्च करतोय आणि त्याचा क्षणाक्षणाचं अपडेट मीडियाच्या माध्यमातून दिलं जात आहे, अशा प्रकारचं वातावरण या वाहिनीने निर्माण केलं होतं. किती उत्साह, किती आनंद असं दाखवण्याचा सगळा प्रयत्न होता. वरळीच्या त्या डोममध्ये जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हा Marathi मीडियाने शब्दांची जी काही फुलं उधळली त्याला तोड नाहीये. ज्या क्षणाची अवघा महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अवतरलाय. काय ते शब्द, काय तो उत्साह. सर्वसामान्य माणूस जेव्हा अशा प्रकारचं वार्तांकन बघत असतो तेव्हा त्याच्या तीन प्रकारच्या प्रतिक्रिया असतात. एकतर तो तटस्थ असतो, तटस्थ असून तो हसत असतो आणि तिसरी प्रतिक्रिया म्हणजे तो तात्काळ टीव्ही बंद करतो. तिसरी शक्यता जास्त असते, कारण प्रेक्षक अशा वार्तांकनाशी रिलेट करत नाही. ठाकरे ब्रँड जेव्हा Marathi मीडिया घासून पुसून म्हणजे अक्षरशः ब्रासो लावून घासून चमकवत होता तेव्हासुद्धा Marathi माणसाला फरक पडला नव्हता. आणि जेव्हा Marathi मीडियाने या पतपेढीतल्या पराभवानंतर मथळे सजवले की ठाकरे ब्रँडला धक्का, तेव्हासुद्धा Marathi माणसाला याचा काही विशेष फरक पडलेला नाही आहे. पतपेढीची निवडणूक 18 ऑगस्ट म्हणजे सोमवारी होती. मंगळवारी रात्री मतमोजणी सुरू झाली आणि पहाटे या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. ठाकरे एकत्र आले, परंतु त्याचा उपयोग शून्य झाला. त्यांना जागासुद्धा तेवढ्याच मिळाल्या. शशांकराव यांचं जे पॅनल होतं त्याला 14 जागा मिळाल्या आणि भाजपचे प्रसाद लाड यांचं जे पॅनल होतं त्याला 7 जागा मिळाल्या. म्हणजे Marathi मीडियाने ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड असा प्रचंड बोबाटा करून सुद्धा त्याचा उपयोग शून्य झाला आणि मी म्हटल्याप्रमाणे तेवढ्याच जागा या दोघांच्या एकत्रित पॅनलला मिळाल्या. या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जर उत्कर्ष पॅनलला म्हणजे दोन्ही ठाकरेंच्या पॅनलला जर यश मिळालं असतं तर सामनामध्ये त्याचा मथळा सजवण्यात आला असता, याचा संबंध महानगरपालिकेच्या निवडणुकांशी जोडण्यात आला असता, महानगरपालिका निवडणुकांसाठी शुभ संकेत अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करण्यात आला असता. संजय राऊतांनी कदाचित सामनामध्ये अग्रलेख लिहिला असता आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवी पहाट असा त्याला मथळा दिला असता. परंतु हे सगळं काही घडलं नाही आणि त्याच्यामुळे सामनामध्ये आतल्या पानावर एक सिंगल कॉलम बातमी देण्यात आली आणि या निवडणुकीचे निकाल सांगण्यात आले. संजय राऊतांचं अजिबात काही चुकलं नाही आहे. मुखपत्राचे काही नियम असतात आणि ते नियम कार्यकारी संपादकांना पाळावे लागतात. संजय राऊतांनी ते नियम पाळले, छोटीशी बातमी दिली, म्हणजे छोटीशी निवडणूक छोटीशी बातमी. मुखपत्राच्या संपादकाला मालकाच्या पराभवाचा मथळा बनवता येत नाही. संजय राऊत अलीकडे दिल्लीच्या घडामोडींकडे जास्त लक्ष ठेवून असतात, त्यामुळे जेव्हा या पतपेढीच्या निवडणुकांचे निकाल लागले तेव्हा निकाल काय लागले हे त्यांना माहीतसुद्धा नव्हतं. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मला माहीत नाही आहे आणि ही निवडणूक आम्ही फार गांभीर्याने घेतली नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. राज ठाकरेंना जेव्हा या निवडणुकीच्या निकालाबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, छोटीशी गोष्ट आहे रे. राज ठाकरेंसाठी निश्चितपणे छोटीशी गोष्ट आहे आणि राज ठाकरे यांच्या पक्षाचं वैशिष्ट्य हे आहे की ते लोकसभेच्या निवडणुका लढवत नाहीत आणि पतपेढीच्या निवडणुकांवर बोलत नाहीत. राज ठाकरे असो किंवा संजय राऊत हे राजकारणामध्ये मुरलेले नेते आहेत, अनेक जयपराजय पाहिलेले नेते आहेत. त्यामुळे या छोट्याशा आणि क्षुल्लक निवडणुकीचा, या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा त्यांना अजिबात धक्का बसला नाही, कारण मुळात ही निवडणूकच त्यांनी गांभीर्याने घेतली नव्हती, कारण छोटीशी निवडणूक होती. याचा सगळ्यात जास्त धक्का जर कोणाला बसला असेल तर तो Marathi मीडियाला, कारण Marathi मीडियाला एखादी गोष्ट फुगवून फुगवून किंवा वाढवून चढवून सांगण्याची सवय झालेली आहे.
या निवडणुकीपूर्वी Marathi मीडिया कंठशोष करून सांगत होता की महाराष्ट्रामध्ये एक ठाकरे ब्रँड निर्माण होतोय, ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा चमकायला लागलेला आहे. त्याच Marathi मीडियाने या पतपेढीतल्या म्हणजे क्षुल्लक निवडणुकीतल्या पराभवानंतर मथळे सजवले. सकाळने मथळा दिला की ठाकरे ब्रँडला मोठा धक्का. आणि बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये आणि वृत्तवाहिन्यांच्या वार्तांकनामध्ये त्यांनी जे मथळे दिले त्याच्यामध्ये भोपळा, धुवा, दारुण पराभव अशीच सगळी शब्दपेरणी होती. जो Marathi मीडिया ठाकरे ब्रँडबद्दल सतत चर्चा करत होता त्याला हे शब्द गिळावे लागले एका छोट्या पतपेढीमध्ये झालेल्या पराभवानंतर. Marathi मीडियाचा असा गैरसमज आहे की त्यांनी एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या पक्षाबद्दल सतत दाखवलं, त्याच्या सतत आरत्या ओवाळल्या तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, आपण जे दाखवतोय ते सत्य आहे असं मानतात. हा गैरसमज जो आहे Marathi मीडियाचा तो या छोट्याशा पराभवानंतर दूर व्हायला अजिबात हरकत नाही आहे. खरं तर गैरसमजाचा हा फुगा तेव्हाच फुटला पाहिजे होता जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर महाराष्ट्राच्या जनतेने साफ नाकारला. कारण Marathi मीडिया म्हणजे त्या काळामध्ये जर तुम्ही Marathi मीडिया पाहिलात, Marathi वृत्तवाहिन्या पाहिल्यात तर तुम्हाला सतत मनोज जरांगेंचं दर्शन होत होतं. म्हणजे सतत पाहणाऱ्याला, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा एखादा माणूस असेल तर त्याला असं वाटेल की हा जो मनोज जरांगे पाटील नावाचा माणूस आहे तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा मोठा माणूस आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पायाच्या टाचेखाली तो सहज चिरडू शकतो. पराभवानंतर संजय राऊत यांची जी प्रतिक्रिया आली ती अत्यंत योग्यच होती. निवडणूक अत्यंत छोटीशी होती. राज ठाकरे सुद्धा तेच म्हणाले, मुंबईतल्या एका पतपेढीची निवडणूक अत्यंत छोटा जीव असलेली निवडणूक आम्ही सुद्धा मान्य करतो, निवडणूक अत्यंत छोटी होती, परंतु इतकी छोटी जर निवडणूक होती तर तुम्हाला लढण्याची गरज काय होती? बरं, तुम्ही लढलात त्यासाठी सुद्धा तुम्हाला दोन पक्षांना एकत्र करण्याची गरज वाटली. म्हणजे दोन ठाकरे, महाराष्ट्रातले दोन मोठे ब्रँड एकत्र आणावे लागले आणि त्याच्यानंतर तुम्ही ही निवडणूक लढलात. निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, नशीब EVMवर झाली नाही, तर EVMवर झाली असती तर तुम्ही तिथेसुद्धा बोंब ठोकली असती की भाजपने EVM hack केलं म्हणून. निवडणूक बॅलेट पेपरवर झाली तरीसुद्धा तुमचा पराभव झाला. संजय राऊत म्हणतात की ही निवडणूक आम्ही फार गांभीर्याने लढवली नाही. म्हणजे या निवडणुकीचं फार गांभीर्य नव्हतंच. जर गांभीर्य नव्हतं तर मग निवडणूक लढलात कशाला? टाइमपास म्हणून. म्हणजे नरेंद्र मोदी आणि भाजपला शिव्या घालून खूप कंटाळा आलेला आहे, वेगळं काहीतरी करण्याची इच्छा आहे, थोडासा ब्रेक हवा आहे, मग चला पतपेढीची निवडणूक लढवून घेऊ आणि ही निवडणूक लढण्यासाठी आपण तर टाइमपास करूच, सोबत राज ठाकरेंना सुद्धा घेऊ आणि त्यांच्यासोबत टाइमपास होऊन जाऊ दे. निवडणूक छोटीशी असल्यामुळे ती गांभीर्याने घेतली गेली नाही. आज भाजपच्या नेत्यांमध्ये आणि अन्य पक्षाच्या नेत्यांमध्ये फरक आहे. भाजपचे नेते मग ती लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक किंवा एखाद्या पतपेढीची निवडणूक त्याच गांभीर्याने लढवतात.
रणनीती बनवली जाते आणि त्या रणनीतीचं काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाते आणि त्याच्यामुळे विजय मिळतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट गांभीर्याने घेता तेव्हा तुमच्या पक्षाचे कार्यकर्तेसुद्धा ती निवडणूक गांभीर्याने घेतात आणि या निवडणुकीमध्ये जे गांभीर्य निर्माण होतं त्यामुळेच विजय मिळतो. अन्यथा बोट चोरी किंवा EVM hack केलं अशा प्रकारे बोंबा ठोकाव्या लागतात. अलीकडे एक नवा ट्रेंड निर्माण झालेला आहे. जेव्हा अशा निवडणुकांमध्ये कोणाचा पराभव होतो तेव्हा त्या पक्षाचे समर्थक कार्यकर्ते समोरच्या पक्षाच्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना असा दम देतात की हिंमत असेल तर अमुक तमुक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा. आता ही पतपेढीची निवडणूक हरले त्याच्यानंतर दोन्ही ठाकरेंचे समर्थक असं सांगतायत की आता महानगरपालिकेची निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, म्हणजे हिंमत असेल तर घेऊन दाखवा. म्हणजे काय, तुम्हाला पतपेढीची छोटीशी निवडणूक बॅलेट पेपरवर जिंकता येत नाही, तुम्ही महानगरपालिकेची निवडणूक जिंकणार. अलीकडे सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका झाल्या, दोन पॅनल उभी होती. एका पॅनलला अजित पवारांचं समर्थन होतं, दुसऱ्या पॅनलला शरद पवारांचं समर्थन होतं. जे या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये झालं ना, तेच त्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांमध्ये झालं. शरद पवारांच्या पॅनलचा सुपडा साफ झाला, 0 जागा मिळाल्या आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांचे समर्थक हेच बोलत होते, अमुक तमुक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा. अहो, तुम्हाला पतपेढीची निवडणूक जिंकता येत नाही, तुम्हाला सहकारी साखर कारखान्यांची निवडणूक बॅलेट पेपरवर जिंकता येत नाही आणि तुम्ही काय आव्हान देता की आता महानगरपालिकेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, आणि तिथे तुम्ही काय मोठे दिवे लावणार आहात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचे जे काही निकाल लागले त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे, जेव्हा तुम्ही एखादी निवडणूक गांभीर्याने घेत नाही असं म्हणता तर मतदारसुद्धा तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत. निवडणूक छोटी असो वा मोठी, ते जिंकण्याचं तंत्र जे असतं ते समानच असतं. तुम्हाला प्रचार करावा लागतो, तुम्हाला मतदारापर्यंत पोचावं लागतं, तुम्हाला अशा प्रकारची आश्वासनं द्यावी लागतात की जेणेकरून मतदारांच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल. जेव्हा निवडणुका असतात तेव्हा मतदारांना निवडणूक केंद्रापर्यंत आणण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. थोडक्यात तुम्हाला घाम गाळावा लागतो. वर्तमानपत्रामध्ये अग्रलेख खरडून किंवा तुमचा जो समर्थक मीडिया असेल त्यांच्या माध्यमातून प्रचार करून किंवा मॅरेथॉन मुलाखती घेऊन तुम्ही निवडणुका जिंकू शकत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा असतो मतदाराच्या मनामध्ये तुमच्याबद्दल असलेला विश्वास, आणि हा विश्वास निर्माण होतो तुमच्या पूर्व कर्तृत्वामुळे किंवा तुम्ही मतदाराशी कशा प्रकारे वागता, आतापर्यंत मतदाराशी तुमचे कशा प्रकारे संबंध आहेत, त्याच्यातून हा सगळा विश्वास निर्माण होत असतो. आणि जे हे सगळं करू शकतात तेच विजय नोंदवतात आणि बाकीचे जे लोकं आहेत ते पराभवाची कारणं सांगत बसतात. आता पतपेढीची निवडणूक तर संपली आहे, छोटीशी आणि क्षुल्लक निवडणूक, फार गांभीर्याने न घेण्यासारखी निवडणूक, ती निवडणूक आता संपलेली आहे. आता गांभीर्याने घेण्यासारख्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ठाकरे बंधू तेव्हासुद्धा एकत्र असतील अशी आपण आशा करूया, तशी शक्यता जास्त आहे.
राजकारणामध्ये आज जे चित्र आहे ते 2 महिन्याने परत दिसेलच याची काही शाश्वती देता येत नाही, पण आपण असं धरून चालू की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि एकत्रितपणे या निवडणुका लढवतील. त्यामुळे Marathi मीडियाला पुन्हा एकदा संधी आहे ठाकरे ब्रँड चमकवण्याची, ब्रासो घालून घासण्याची, म्हणजे त्याची चमक वाढेल. त्यामुळे Marathi मीडियाने सुद्धा निराश होण्याची गरज नाही आहे. Marathi मीडियाने पुन्हा एकदा कंबर कसावी आणि पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चमकवायला ताकदीने सुरुवात करावी, त्याच्यासाठी घाम गळावा. इथे तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.